नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. दोन मुलांची आई शेजारच्या तरुणीच्या प्रेमात पडली, दोघीही घरातून पळून गेल्या. त्यांचा शोध घेतल्यानंतर पोलिसांसमोर धक्कादायक माहिती आली. धक्कादायक माहिती नेमकं काय आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तसेच सी एम marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. एखाद्या महिलेचं दुसऱ्या महिलेवर प्रेम झाल्याची प्रकरणं अनेकदा समोर आली आहे, पण दोन मुलांची आई विवाहित महिलेच्या प्रेमात पडली आणि ती त्या मुलीसोबत पळून गेली असं समजलं तर तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. ग्वाल्हेरमधील डबरामध्ये या अतरंगी प्रेमाची घटना घडली आहे. येथील पूजा जोशी वय अठ्ठावीस ही दोन मुलांची आई शेजारची चोवीस वर्षांची मुलगी पूजा परिहारच्या प्रेमात पडली. त्या दोघी एक एप्रिल रोजी एकत्र पळून गेल्या. दोन्ही कुटुंब पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यासाठी गेल्यानंतर या घटनेचा तपास लागला. पोलिसांनी त्यांचा तपास केला असता त्या दोघंही जयपूरमध्ये असल्याचं त्यांना समजलं. पूजाचं लग्न आठ वर्षांपूर्वी धर्मेंद्र जोशीशी झालं होतं. तिला दोन मुलं आहेत. पूजा जोशी शेजारी राहणाऱ्या पूजा परिहारच्या प्रेमात कधी पडली हे कुणालाच समजलं नाही. दोघींच्या कुटुंबियांनी त्या बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये केली. पोलिसांनी त्यांचे मोबाईल लोकेशन तपासलं, त्यावेळी त्या जयपूरमध्ये असल्याचं त्यांना समजलं. पोलीस अधिकारी यशवंत गोयल यांनी सांगितलं की आमची टीम जयपूरला गेली तेव्हा पूजा जोशीनं एका मुलाचं रूप धारण घेतल्याचं आम्हाला आढळलं. पूजा परिहार महिला म्हणून राहत होती. या दोघींनाही एकत्र राहायचं होतं. पूजाचा नवरा आणि कुटुंबियांनी तिला बरंच समजावलं. तिच्या मुलाची शपथही दिली. त्यावेळी मुलगा झालेल्या पूजानं दोघींनाही एकाच घरात राहू द्या अशी मागणी केली. पूजाचा नवरा धर्मेंद्रनं ती मागणी फेटाळली. मोठ्या प्रयत्नानंतर या दोघींना त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आलेलं आहे, अशी माहिती अतिरिक्त पोलीस अधिकारी निरंजन शर्मा यांनी दिलेली आहे. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या सी एम marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.